वाजपेयी सरकार एका मताने पडलं होतं, त्यामुळे एका मताला देखील किंमत आहे. 48 मतं तर खूप जास्त झाली. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेच्या amol kirtikar यांचा 48 मतांनी पराभव केल्यानंतर ravindra waikar यांनी ही प्रतिक्रिया दिली. 4 जूनला लोकसभा निवडणुकांचा निकाल लागला. जवळजवळ सगळ्याच मतदारसंघांच्या निकालाचं चित्र क्लिअर झालं असताना बीड आणि उत्तर पश्चिम मुंबईचा निकाल धाकधूक वाढवत होता. सगळ्यांच्याच नजरा या निकालाकडे लागल्या असताना अचानक बातमी आली ती म्हणजेच मुंबई उत्तर पश्चिम मधून amol kirtikar यांचा एक मतांनी विजय झाला. जितक्या वेगानं ही बातमी आली तितक्याच वेगानं निकाल अजून क्लिअर झालेला नाही हेही समोर आलं. अखेर प्रतीक्षा संपली आणि बातमी आली ती म्हणजेच मुंबई उत्तर पश्चिम मधून ravindra waikar 48 मतांनी विजयी. ही बातमी खरी निघाली. वायकरांच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला. हे सगळं जरी असलं तरी प्रश्न इथे हा होता की शेवटच्या क्षणी असं काय घडलं की 48 मतांनी amol kirtikar यांचा पराभव झाला. 4 जूनला मुंबईमध्ये मतमोजणी केंद्रावर नेमकं काय घडलं? 4 जूनला घडलेल्या याच नाट्यमय घडामोडीबद्दल बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. मुंबईतल्या यंदाच्या निकालाकडे सगळ्यांचं विशेष लक्ष असण्याचं कारण होतं शिवसेनेत पडलेली उभी फूट. मुंबईतील 6 पैकी 3 जागांवर सेना वर्सेस सेना अशी लढत होती. या जागांवर ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अटीतटीची लढत होती. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून ठाकरेंनी amol kirtikar यांना उमेदवारी दिली होती, तर ठाकरेंना जय महाराष्ट्र करून निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटात प्रवेश करणाऱ्या रवींद्र वायकरांना एकनाथ शिंदेंनी उमेदवारी दिली होती. सेना वर्सेस सेना या अटीतटीच्या लढतीमध्ये मुंबई उत्तर पश्चिम मधून कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचंच विशेष लक्ष होतं. एक्झिट पोलमध्ये तर amol kirtikar विजयी होतील असा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आला होता. पण ऐन मतदानाच्या दिवशी असं काय घडलं की शिंदेंच्या ravindra waikar यांचा 48 मतांनी विजय झाला? तर मतमोजणीच्या सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये amol kirtikar हे आघाडीवर होते. प्रत्येक फेरीनंतर त्यांचं लीड वाढत असताना आपण पाहत होतो. जशा जशा फेऱ्या वाढत चालल्या होत्या तशी तशी धाकधूक अतिशय वाढत चालली होती. कधी किर्तीकर तर कधी वायकर आघाडीवर होते. 24व्या फेरी अखेर amol kirtikar यांनी 2424 मतांचं लीड घेतलं. या लीड नंतर मतदानाच्या 2 फेऱ्या बाकी असतानाच कार्यकर्त्यांनी जल्लोष करायला सुरुवात सुद्धा केली होती. amol kirtikar जिंकतील अशा बातम्याही येऊ लागल्या होत्या. मतमोजणी केंद्रावर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा आमने सामने आले होते. एकच गोंधळ यावेळी मतमोजणी केंद्रावर पाहायला मिळाला होता.
इंडियन एक्सप्रेसनं दिलेल्या बातमीनुसार 26व्या फेरी अखेर कीर्तिकरांचं लीड हे 681 होतं. कीर्तिकरांनी स्वतः गोरेगाव नेस्को या मतमोजणी सेंटरला भेट दिली आणि मतमोजणी पार पडत असतानाच आपण जिंकल्याचं त्यांनी जाहीर केलं. पण यामध्ये खरा ट्विस्ट तर पुढे आला. कीर्तिकरांनी आपल्या विजयाची घोषणा करताच ravindra waikar आंनी फेर मतमोजणीची मागणी केली. 681 मतांचं लीड हे फारच कमी आहे, त्याच्यामुळे ravindra waikar यांनी फेर मतमोजणीची मागणी केल्यामुळं फेर मतमोजणी देखील करण्यात आली. फेर मतमोजणीमध्ये EVM जी मतमोजणी होती त्या EVM मतमोजणीमध्ये कीर्तिकरांना एक मत जास्त असल्याचं दिसून आलं. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, पण यानंतर खरा ट्विस्ट पुढे आला. पोस्टल मतांची सुद्धा फेर मतमोजणी करण्यात आली. यात वायकरांना 49 मतांचं लीड होतं. EVM मतमोजणीमध्ये कीर्तिकरांना एक मत जास्त होतं, त्यामुळे वायकरांचं लीड हे 48 इतकं झालं. पण या सगळ्यानंतर आता याच्यामध्ये एक मोठा ट्विस्ट आला, तो म्हणजेच ECIच्या एका रूलमुळं. बाद झालेलं टपाली मतदान हे एकूण मताधिक्यापेक्षा अधिक होतं. आता बाद झालेलं टपाली मतदान हे 111 होतं आणि एकूण मताधिक्य म्हणजे जो लीड होता विजयी उमेदवाराचा तो 48 होता. ECIच्या रूलनुसार बाद झालेलं टपाली मतदान हे एकूण मताधिक्यापेक्षा अधिक होतं. ECIचा रूल असा सांगतो की बाद झालेलं टपाली मतदान हे एकूण मताधिक्यापेक्षा अधिक असल्यानं बाद झालेल्या टपाली मतदानाची फेर मतमोजणी करण्यात येते. अवैध मतांपैकी एकही मत वैध ठरलं नाही, त्यामुळेच ravindra waikar हे 48 मतांनी विजयी घोषित करण्यात आले. आता या सगळ्यानंतर उद्धव ठाकरेंनी ravindra waikar 48 मतांनी विजयी झाले. या सगळ्या उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये जो प्रकार घडला याला उद्धव ठाकरेंनी आव्हान केलं, याच्यावर आक्षेप नोंदवला आणि आपण कोर्टामध्ये जाणार आहोत अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी मांडली. या सगळ्या नाट्यमय घडामोडीवर तुम्हाला काय वाटतं? 48 मतांनी ravindra waikar विजयी झाले, Amol kirtikar यांचा फक्त 48 मतांनी पराभव झाला. फार कमी वेळा इतिहासामध्ये असं झालंय हे आपण बघितलंय. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.